एमआयडीसी पोलीस ठाणे गुन्हे प्रकटीकरण पथकाची धडाकेबाज कामगिरी एमआयडीसी पोलीस ठाणे सोलापूर शहर हद्दीत दोन घरफोड्या करणाऱ्यांच्या उघडकेस आणून त्यांच्याकडून एकूण एक लाख एक्क्याण्णव हजार सातशे रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केल्याची माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक भरतचंदन शिव यांनी माध्यमाशी बोलताना दिली आहे नमस्ते मी ए पी आय चंदनशिवडे नेमणूक प्रकटीकरण शाखा एम सी पोलीस आणि सोलापूर शहर दिनांक एक आठ दोन हजार पंचवीस रोजी आम्हाला मिळालेल्या कोकणी बातमीच्या आधारे दोन इसम हे सोनं विक्री करता येणार आहेत अशी कोकणी बातमी मिळाली त्या अनुषंगाने त्यांना सदर ठिकाणी सापड रचून दोघं इसम ताब्यात घेतलं त्यातील एक इसम बंडू मधुकर पवार आणि त्याचा साथीदार उमेश प्रकाश काळे या दोघांना ताब्यात घेतल्यानंतर त्यांच्याकडे विचारपूस केल्यानंतर त्यांच्या ताब्यात जो काय म्हणण्यात गेलेला केलेला मुद्देमाल मिळवून आला त्या अनुषंगाने पोलीस ठाणेकडील अभिलेख तपासला असता पोलीस ठाणेकडील गुरु नंबर चारशे अठ्ठ्याऐंशी ऑबलिक पंचवीस बी एन एस कलम तीनशे पाच क तीनशे एकतीस तीन चार त्याचप्रमाणे गुरु नंबर पाचशे छत्तीस ऑब्लिक पंचवीस बी एन एस कलम तीनशे पाच तीनशे एकतीस तीन चारप्रमाणे प्रमाणे नोंद नंबर असल्याचं आम्हाला निष्पन्न झालं त्या अनुषंगाने दोन्ही आरोपींना सापड घेऊन त्यांना अटक करून त्यांच्याकडून उपरीत गेलेला मुद्देमाल पैकी छत्तीस पॉईंट सदतीस पॉईंट छत्तीस ग्राम सोनं आणि एकशे अठ्ठ्याण्णव पॉईंट एकशे अठ्ठ्याण्णव ग्रॅम चालू असं एकूण एक लाख एक्क्याण्णव हजार सातशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे आरोपी रेकॉर्डवरचे आरोपी हे रेकॉर्डवरचे आहेत त्यांच्यावर यापूर्वी विविध गुन्हे दाखल घरपुडी चोरीचे विविध गुन्हे दाखल आहेत हे सोडून आणखी काय त्यांच्याकडे तपास केले असतात काय दुसरं त्यांच्याकडे जो तपास केला त्यामध्ये दोन महिने निष्पन्न झालेले आहेत बाकी इतर ठिकाणी काय केलेले बाकी नाही